मिरजेतील जिजाऊ चॅरिटेबल संस्थेतर्फे मैत्री दिनाच्या निमित्ताने वृक्षांसोबत मैत्री करून जीवनाचे आणि निसर्गाचे संवर्धन करण्याचा संदेश देण्यात आलाय. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानातील वृक्षांना फ्रेंडशिप बँड बांधून वृक्ष संवर्धनाचा संकल्प करण्यात आला. यावेळी झाडे वाचवण्यासंदर्भातील घोषणाही देण्यात आल्या. संस्थेचे अध्यक्ष धनंजय भिसे, काँग्रेसचे युवा नेते धनराज सातपुते, शिवसेनेचे शहर संघटक पप्पू शिंदे, पत्रकार जगदीश धुळुबुळू, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संजय मेथे, विनायक पवार, रणजित काळे, मनोज कांबळे, प्रकाश सातपुते यांच्यासह जिजाऊ संस्थेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. यावेळी धनंजय भिसे म्हणाले की वृक्षांचे आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचं स्थान आहे, त्यामुळे आपण सर्वांनी वृक्षांची मैत्री करणं गरजेचं आहे. आज मैत्री दिनाचं औचित्य साधून समाजामध्ये वृक्ष, निसर्ग आणि जीवन संवर्धनाचा संदेश देण्यासाठी हा उपक्रम राबवल्याचं त्यांनी सांगितलंय. काँग्रेसचे युवा नेते धनराज सातपुते म्हणाले की वृक्ष हा निसर्गातील महत्त्वाचा घटक आहे. वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे. जिजाऊ चॅरिटेबल संस्थेने मैत्री दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेला हा उपक्रम खरोखरच समाजाला दिशादर्शक असल्याचं मत धनराज सातपुते यांनी व्यक्त केलंय. यावेळी झाडे वाचवा जीवन जगवा, झाडे लावा झाडे जगवा अशा घोषणा देण्यात आल्यात.
ची जगभरामध्ये ऑगस्ट महिन्यातला पहिला रविवार हा मैत्रीचा रविवार म्हणून किंवा मैत्री दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. आम्ही जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं एक वेगळा विषय सगळ्यांच्या समोर मांडला, आमच्या मित्रांच्या समोर. त्यातनं अध्यक्षांची पण सहमती आली की बाबा आपल्याला आपल्यावरती निस्वार्थ निरपेक्ष भावनेनं जर आपल्यावरती कोण प्रेम करत असेल तर ते निसर्गाशिवाय दुसरं कुणी नाही. त्यामुळं निसर्गाचं आपण जे अनुभवू शकणार अनुभवू शकण्यासारखं किंवा आपण पाहण्यासारखं, त्याला आपण काय म्हणतो आपण आपल्याला ते अनुभवू शकतो असा म्हणजे वृक्ष जो निसर्गानं आपल्याला दिलेला आहे, ज्याच्याकडून आपल्याला प्राणवायू मिळतो, त्या निसर्गाच्या प्रतिनिधीला म्हणून आम्ही झाडाबरोबर आमची मैत्री परत घट्ट व्हावी, वृद्धिंगत व्हावी म्हणून आम्ही जिजाऊ संस्थेच्या वतीनं झाडाला मैत्रीचं बँड बांधून आम्ही ह्या ठिकाणी मैत्रीचा दिवस साजरा केलेला आहे.